अकोल्यातून समोर आलेली एक घटना माणुसकीला काळीमा फासणारी आहे. मुक्या प्राण्यांवर झालेल्या क्रूरतेच्या या घटनेने सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. अकोल्यातील तापडिया नगर भागात मोहन भाजी भंडारजवळ राहणाऱ्या काही युवकांनी शेजारील घरातील कुत्र्यावर क्रूरतेचा कळस गाठला. त्याचे डोळे फोडून अमानुष मारहाण केल्याने हा प्रकार उघडकीस आला आहे. घटनास्थळी असलेल्या साक्षीदारांच्या मते सोनू देशमुख आणि त्यांच्या चार साथीदारांनी एकत्र येऊन कुत्र्याचे पाय बांधले आणि हॉकी स्टिक व काठीने त्याच्यावर बेदम मारहाण केली. या हल्ल्यात कुत्र्याचे दोन्ही डोळे फोडण्यात आले, जबडा फ्रॅक्चर करण्यात आला आणि अनेक ठिकाणी गंभीर दुखापत झाली. नंतर त्याला बांधलेल्या अवस्थेत कचऱ्याच्या गाडीत फेकून देण्यात आले. या घटनेमुळे परिसरातील नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. अकोल्यातील पशुप्रेमींनी तात्काळ रामदासपेठ पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. पोलिसांनी सोनू देशमुखसह चार संशयितांवर गुन्हे दाखल केले आहेत. मात्र या अमानुष घटनेने माणुसकीवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे. सध्या या कुत्र्यावर अकोल्यातील डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठातील पशुवैद्यकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. डॉक्टर अभिनव सोनटक्के यांनी सांगितले की कुत्र्याचे दोन्ही डोळे निकामी झाले असून कंबर फ्रॅक्चर झाली आहे. तसेच त्याच्या अंगावर अनेक गंभीर जखमा झाल्या आहेत. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली असून पोलिसांची पुढील कारवाई महत्त्वाची ठरणार आहे. माणुसकीला काळीमा फासणारी ही घटना आहे, अशी प्रतिक्रिया आधार फॉर ॲनिमलच्या अध्यक्षा काजल राऊत यांनी दिली.
काल अकोल्यात माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडलेली आहे. काय तर फक्त कुत्रा भुंकतो म्हणून घरासमोरील सोनू देशमुख नावाचा व्यक्ती आहे, तर त्यांनी काही गुंड प्रवृत्तीच्या लोकांना बोलवलं आणि त्या कुत्र्याला घरात जाऊन मारलं आणि एवढं मारलं की त्याचे दोन्ही डोळे फुटून बाहेर आले, त्याचं डोकं फुटलं आणि त्याचं जबडं पूर्ण फुटला. याच्यामुळे तो परमनंट आता तो ब्लाइंड झालेला आहे, त्याला तो कायमस्वरूपी आंधळा झालेला आहे. आणि एवढ्यावरच त्यांचं मन भरलं नाही तर त्यांनी त्या कुत्र्याचे हातपाय बांधले, तोंड बांधलं आणि त्याला महानगरपालिकेच्या कचऱ्याच्या गाडीमध्ये फेकलं आणि त्याला डम्पिंग ग्राउंडमध्ये फेकण्याचे आदेश दिले. आज हे लोक कुत्र्याला घरात जाऊन मारतायत तर उद्या जाऊन कोणाला पण मारतील ना. गुंड प्रवृत्तीच्या लोकांना हे लोक वाव देत आहेत. तर माझी अकोला पोलीस प्रशासनाला आणि SP सरांना हे विनंती आहे की त्यांनी त्याच्यावरती तात्काळ कारवाई करावी, अन्यथा अशा लोकांच्या मानसिक विकृतीवाल्या लोकांचं अजून त्यांनी हिंमत वाढेल. आणि काल जेव्हा आम्ही रामदासपेठ पोलीस स्टेशनला FIR दिली तर तिथल्या ठाणेदारांना आम्ही सांगितलं की सर, काही गुंड प्रवृत्तीचे लोक, त्यांनी डुक्कर पकडणारे लोक आहेत, तर त्यांनी ही सगळी घटना केली. तर सर बोलले की हे म्हणे त्यांचं काम आहे. म्हणजे आज आपण म्हणतो की कायदा हातात घेऊ नका, हे फक्त माणसांसाठीच का, हे पशूंवरती लागू होत नाही का? आणि तेच गोष्ट जर आम्ही म्हटली आम्ही कायदा घेऊन हातात घेऊन आम्ही असं करतो तर ते चालेल का? तर माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की याच्यावरती कडक कारवाई करावी आणि लोकांमध्ये जागरूकता निर्माण झाली पाहिजे यामुळे. धन्यवाद.